हा भरतराव खोपडे.
काही नाही, हे याचं उपोषण चालू आहे नरेंद्र पाटलाचं, त्याचं ते त्याच्या इकडे आलो तुम्ही जरा.
हो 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 हो.
अबे हो का आले का ते कोंबड्यावाले ते कुकुसकू करते का नाही? अरे राम राम हो, राम राम राम.
राम राम जय हरी. अरे बोला पाटील.
काय राजे बा, लय दिवशी तुमची भेट पाहून आला तर होतच नाही राहत पण बा बेजे देवासारखे भेटले बा आता त्या मा हो.
हा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही जरा सोबत आहे.
हे कॅमेरामॅन आहे माया साहिल साखरे.
अच्छा, साहिल साखरे. हो या या.
ते जाऊ द्या बाबा, आणि होऊन जातील आपल्या हे.
हो हो.
जा जा बाप्पा तुम्ही पहिले.
अरे वा, लय दिवशी पाच मी तुमची भेट झाली पाहिजे म्हणून.
हा,
बरं का तुमचं चॅनल राजा एवढं जबरदस्त कसं काय चालतंय? आमचं आमचं राजा चलतच नाही, काहून काय तसं?
काय
आम्ही लय दिवशी मी तुमची माहिती भेटली पाहिजे म्हणून विचार करत जा.
नाही काय माहित आहे का, मी बोलतो आपल्या गावखेड्याच्या भाषेत.
हां
लोक वज्जर कीट झालं ना ते ये गो इकडे जाय ना गो तिकडे. आपलं कसं आहे, ये ना बे जाय ना बे, हे आपली हे आपली भाषा आहे.
हो, ते लोकांना बनायला पटते.
आणि आपल्या भाषेत आपल्या लोकांसोबत बोललं तर आपल्या त्या लोकांना असं वाटतं की बा आपलाच माणूस आहे म्हणून लोक मला पाहतात.
हां, मग मी तुमचं चॅनल पाहतो का नाही, तो कोंबड्याचा आवाज, तुमची भाषा, ते मनाला लयच होते ना, म्हणजे असं वाटतं की जसं वावरातल्या बाया जसं बोलतात तसंच वाटतं राहिले ते.
हा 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 नाही, आपली म्हणजे एक तुम्हाला सांगू पाटीलजी, गोष्ट अशी आहे की जगातली कोणतीच भाषा अशुद्ध नाही, पण हे दोन चार वर्ग शिकेल असतात लोक.
हां
यायला असं वाटते गावखेड्यातले लोक म्हटले म्हणजे वज्र अडाणी.
हां
हे आपले लोक आहेत. आपण भाषेच्या माध्यमातून संस्कृती टिकून ठेवली. आता तुम्ही मला आल्याबरोबर रामराम घातलाच की नाही, हे आपली संस्कृती आहे.
हो, आता मी याच्यावर पाहतो. हो हो
पण हे शिकेल सवरेल चार लोक चार वर्ग जास्त शिकले की याची अशी गोष्ट होते, रामराम म्हणजे त्याला ऑड वाटते, त्याला good morning, very good morning, hi.
हां हां.
हे काय ले बाबा, भोकाचे रुपयाले चार, त्याच्यापेक्षा वराडची पानं एक नंबर कशी आहे गावरांची दहा.
आता तो गणेश गणेश गणेशपुरे नाही काय, तो राजा हास्य जत्रेत लहान गाजून भारत गणेशपुरे आमच्या दर्यापूरचा आहे तो.
हो हो, भारत गणेशपुरे बा. नाही मी पाहत असतो बाबा त्याचं.
हो, पण आता सध्या कसं आहे, इकडे भारत गणेशपुरे आमच्या दर्यापूर प्रसिद्ध आहे आणि तुम्ही इकडून इकडून प्रसिद्ध आहे.
हा हा.
पंधराच्या तुम्ही राजा साधे साधे किती सिंपल असं म्हणजे शानगीन काही नाही तुमची.
अरे काय ते काय ले करावं लागते बाबा शान. लोक इतका देतात मले मान की त्याचा मले मा मराठी भाषेचा आहे, वराडी भाषा भल्ला अभिमान.
हो हो.
काय ले दाखवा लागते.
आता इकडे कुकडे आले मग तुम्ही?
नरेंद्र भाऊ उपोषणाला बसले म्हणते इकडे हा माणूस. अरे बाबा तिकडे बसा लागत ना अचलपुरात इतक्या दूर, मला पाणी पावसाचं आलं आणि एक तर ऊन तपून राहिलं, ऊन तप ऊन तपले की मा कलर काय पडते
पण हे का हे समजा उपोषणाला बसले, शेती किती काय होई बा, पोलीसची गाडी आले बा, आपल्या काय करतात ते? हा
शेती. ते आता कसं आहे भाऊ, त्याचे आता काही मुद्दे आहेत.
हा
त्याचे मुद्दे असे आहेत की एकट्याच माणसाचा प्रयत्न नाही ना, राहील तर राहील, पण गोष्ट अशी आहे की या दोन चार मुद्दे त्यानं जे मा फोनवर बोलणं झालं तर त्या फोनवर जे फायदा बाबा
हा हा. चला मग त्या उपोषणाच्या इकडे चाललो तू.
का
मी आलो त्याची मुलाखत घ्यायला.
त्याची मुलाखत घ्यायला ते काय ते उपोषणाला बसले आहेत ना तर ते आता
हो हो, लोक येत तिथं.
फायदा भाऊ ते ॲम्ब्युलन्स त्यातच टाकून न्यावं लागेल आपल्याला.
पाहिजा पाहिजा. हो,
हो बाबा काय करता, त्याचा कार्यक्रम आयोजित केला.
हा, तुमच्या अडाणी भाषेत लोक बघायचे जवळजवळ येऊन राहिले.
अरे नाही नाही, हे भाषा आहे ना बाबा, ह्या लोकांचं प्रेम आहे.
हा
मी कोण या लोकांचं प्रेमच्या प्रेमापोटी मी एवढा मला लोक ऐकतात, नाही तर काय बा आपल्याला मागणा पुढे धुळलावळे कार्यक्रम आहे.
हा हा. आता चेहरा आहे तुमचा की असा स्मार्ट हे ना बा, डोंबला डांबला चेहरा प्रश ते तशीच गोष्ट आहे ना, पण प्रसिद्धीत तुम्ही किती आहे.
अरे वा, एवढ्या लोक आहेत राजो, राजू काय आता माणूस मला मुलाखत घेऊन राहिला आणि डोंबलाही म्हणते तोंडावर तर चांगलं म्हणा.
हो खरंच ना.
आता बरं झालं मला खराब नाही हाय ऍक्च्युअल काय बाबा देवानं दिला एक.
नाही काय लग्न झालं ना मग हो शकत झालं ना, जाऊ दे तिकडे.
हो
आता आता मुश्किल आहे लग्न भन भगन होणं.
हॅलो,
हा
हो
अमरावती शिवसेना जिल्हा प्रमुख
नाही नाही वज्जर कंडिशन व्हायला भाऊ. कास्तकाराची अशी गोष्ट सांगतो, ज्याला त्याला असं वाटते पोटतं निरा होणारा जवळ नोकरीवर आणि याच्या घरी साया त्याच्या घरी बकऱ्या बांधायला जागा नाही.
हा हा
आणि पोरगी आजकाल काय झालं, शिक्षण निघालं जिकडे तिकडे कोणी काही शिकत राहायचे आणि नोकरी कशी लागेल बाबा, कामधंदा करणं म्हटलं त्याला नोकरी पाहिजे एकदम एशीतली.
बरं राजू, इकडे त्याला जर समजा पोरगी पाहिले गेले की जमीनदारी मागते आणि जिकडे नोकरी पाहिजे म्हणते, आणि पोरगी बिना जमीनवर पोहून जाते.
हा हा
ताल ताल काय
पुरा यानं सारा जो सत्यानाश झाला या आपल्या विवाहाच्या संस्कृती आहेत की नाही याचा फार फकाणा वाजला भाऊ.
हा हा हा
याले साऱ्यात पहिले कारणीभूत आहे आपली मानसिकता.
हा
याच्या घरी दोन एकर वावर, याले जवळ पाहिजे नोकरीवाला, मग याच्या घरी दोन एकर वावर याले तीन पोरं, याले कोण सून देईल?
हा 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 हा.
अरे गावात मुंजे जास्त फिरून राहिले आजकाल बासर.
आम आमच्या का बासष्ट आहे. पहिल्यांदा एक पोरग सहा वर्षाच्या लग्न करतो म्हणे, त्याले पोरगी थोडीशी भोकणी त्याने केली नाही.
हा
मग म्हणे दुसरं पण तिला दुसरं पण विचारून राहिलं.
हा
आता म्हणते लेकराची चलते तर लेकरावाली ती विचारून नाही राहिली.
अरे बाबा हे तर तुम्ही हे गोष्ट करता, अशी कंडिशन वज्जर व्हायला. तो एक अश्विन वाकळे नावाचा माझा मित्र आहे, मुंजा संघटनेत, मुंजा संघटना तयार केली.
मग संघटना तयार केली.
हो तो म्हणते माझ्या संघटनेत या, मी लग्न लावायचा तुमचा
हा
बाळासाहेब ठाकरे,
प्रयत्न करतो.
हा
पण गोष्ट अशी व्हायला भाऊ, इतकी वज्जर कंडिशन झाली या पोरीच्या न.
भारताचे माजी मुख्यमंत्री श्री उद्धवराव
हा
हा बा पोरी कमी नाहीत, भरपूर पोरी आहेत, पोरं आहेत, पोरी आहेत,
ठाकरे यांच्या
हा
पण प्रत्येकाच्या डिमांड वाढल्या.
जे शाखा प्रमुख आहे
या डिमांड वाढल्याच्या
हा वाढला.
येसुर्णा गावामधील श्री नरेंद्रभाऊ पडोळे
की नाही हा सारा सत्यानाश होत बसला.
हा
हा अशी गोष्ट आहे बाबा,
शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमरावती, तसेच गावातील
लस बेकार काम झालं. पण दाजी तुम्ही लस साध्या मस्त आनंद वाटला.
आहे ना?
बंडू
हो हो.
जमलो
घेशे, अतुल
तुमची
बाबा, धन्यवाद.
अवघड, शिवसेना युवासेना शाखा येसुर्णाचे
भाषा इंग्लिश आल्याला कोणी विचारत नाही. इंग्लिश सगळं.
नाही नाही इंग्रजी लोक रात्रीच समजते,
पदाधिकारी, शिवसैनिक, समस्त येसुर्णा ग्रामस्थ
हो हो हो
<laughs> दिवसाने समजत.
यांना
आपण पडलो गावरान नाईन्टी वाले, काय करता बाबा.
हा हा. मला तर पहिल्यांदा असं वाटलं गावरानी नाईन्टी म्हणजे ते बरं झालं मी कोंबड्याचा आवाज ऐकला, मला नाईन्टी म्हणजे मी हेच समजलं.
हा
मग नंतर लक्षात आलं त्याच्यात ते तुमचं ते मैपी पाहिलं का ते काय म्हणते
हा
या
त्याला
बूम म्हणतात त्याला.
सगळ्यांना
बोंब म्हणतात त्याले,
हा
मी माझा अभिवादन करून माझे
ते टेम्पो पाहिल्यानंतर लक्षात आलं.
नाही काय माहित आहे काय तुम्हाला, गावरान कोंबडं पाहिजे, गावरान ज्वारी पाहिजे, गावरान डाळ पाहिजे, गावरान भाजीपाला पाहिजे, गावरान नाईन्टी का नाही?
गावातील भ्रष्टा गावातील तसेच अमरावती चांदूर बाजारच्या पंचायत समिती कार्यातील जो जो भ्रष्टाचार मैमापूर आणि येसुर्णा रस्त्यावरील जे
म्हणून नव्वद लोकांना बदनाम करून टाकलं. म्हणून आपण ज्या नाईन्टीचा कॉन्सेप्ट केला, एका दिवशी एका बहिणीने मला फोन केला, दादा म्हणे तुमचा व्हिडिओ एवढा पाहतो म्हणे,
खासदार आजच्या युगातील खासदार बळवंतभाऊ वानखडे
हा
एक दिवस म्हणे माझ्या घरी एक मोठा कॉन्टॅक्ट खतरनाक झाला म्हणे, काहीतरी म्हणे परत वळत बातमी घटना झाली म्हणे, म्या गेले म्हटलं नाईन्टी लावा नाव, नाईन्टी लावा नाव, हा मा घरचा माणूस एवढा खूप झाला म्हणे, नाईन्टीच लावा म्हणजे नाईन्टी
यांनी जे भूमिपूजन करून त्या रस्त्याविषयाची जी दखल घेतली आहे आणि जो ज्या चौफुलीवर जो जीवघेणा प्रसंग तयार झाला आहे तिथं तिथे त्या
हा
घेऊन या.
रस्त्यावर
हा दारू घ्या.
अरे त्याले म्हटलं ते परवीन भाऊची गावरान नाईन्टी लावा म्हणे, मजा येते, दुसरं काहीच नाही.
रस्त्यावरचा निर्णय घेण्यासाठी येसुर्णा निंबारीतील जे ग्रामस्थ गेले.
चला मग पाहून घेऊ हे काय आहे ते. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. प्रस्तुती गणेश साखरे, कॅमेरामन योगेश अकोटकर.